नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर रक्षाबंधन जवळ येत आहे, तर रक्षाबंधन स्पेशल मी आज बनवत kaju masala रेसिपी अगदी साधी आणि सोपी पद्धत वापरून. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत एक कप काजू घेतलेले आहेत अख्खे असे, आणि इकडे दुसऱ्या कपामध्ये घेतलेले आहेत तुकडे काजूचे. तर तुकडे काजूचे आहेत ते मी त्याची पेस्ट बनवणार आहे. तर पहिल्यांदा आपण काजू मसाल्याचा मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कांदे घेतलेले आहे, दोन तीन कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतलेले आहेत उभे स्लाइस करून, आणि इथे काही काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तर काही लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर आता आपण नंतर घालूया दोन हिरव्या मिरच्या. आता आपण हे हलकंसं परतून घेणार आहोत आणि नंतर इथे मी थोडंसं तेल घालणार आहे. तर जास्त तेल घालायचं नाही, थोड्याशा तेलावरती आपल्याला हे परतून घेणार आहोत. तर आपण आता हलकंसं हे परतून घेऊया. तर कांदा टोमॅटो चांगला भाजत आलेला आहे. नंतर इथे मी घालत आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यानंतर इथे आपण काही कोथिंबीरची देठे घालणार आहोत. तर हे सर्व आता कांद्यासोबत भाजून घेऊया चांगलं. तर आता हे भाजून झालेलं आहे, आता थंड करायला ठेवून देऊया. तर थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे कांदा, खोबरं, काजू हे सर्व घालून घेऊया आणि एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे वाटण तयार आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आता काजू तळून घेणार आहोत. पहिल्यांदा काजू तळल्यामुळे खूप छान टेस्ट येते काजू मसाला नं बनवल्यानंतर क्रंची असे लागतात, म्हणून इथे ही छोटीशी टीप लक्षात घ्या, काजू तळूनच घालायचं आहे. तर इथे सोनेरी रंगावरती आपला हा काजू मस्त तळून झालेला आहे. आता काजू काढून घेऊया. तर काजू काढून घेतलेला आहे पूर्णपणे. आता त्याच तेलामध्ये आता इथे मी जिरे घातलेले आहेत आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि जे वाटण आपण केलेलं होतं पेस्ट एकदम स्मूथ, कांदा, टोमॅटो, काजू, लसूण, कोथिंबीर, कसुरी मेथी हे सर्व वाटण केलेलं होतं ते इथे मी घातलेलं आहे. चांगलं हे दोन तीन मिनिटे परतून घेऊया. नंतर इथे मी अद्रकची पेस्ट घातलेली आहे. अद्रकची पेस्ट चांगली ही परतून घेऊया. तर छान असं हे परतून घेतल्यानंतर इथे मी घालत आहे किचन किंग मसाला. तर किचन किंग मसाल्यामुळे खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही kaju masala रेसिपी बनते, छान लागते. तर इथे मसाला घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे परतून घेऊया मसाले छान. नंतर आपण आता वरती झाकण ठेवूया दोन मिनिटे. तर दोन मिनिटानंतर बघूया मस्त अशी ग्रेव्ही शिजलेली आहे, तरी सुटलेली आहे वरती ग्रेव्हीला. तर पुन्हा एकदा हा चमच्याने मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्ही मस्त अशी परतून घ्यायची आहे. खूप छान अशी तेल सुटेपर्यंत शिजलेली आहे ग्रेव्ही. आणि आता आपण जे तळलेले काजू होते ते घालूया. आणि मी थोडेसे काजू ठेवत आहे वरती गार्निशिंग करण्यासाठी. तर काजू आता आपण परतून घेऊया मसाल्यासोबत. आणि इथे आपण पाणी घालायचं आहे थोडंसं, अगदी जास्त पाणी घालायचं नाही, kaju masala आहे, kaju curry नाही. तर अशा पद्धतीने आपण ही मस्त अशी दाटसर ग्रेव्ही बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागते दाटसर ग्रेव्ही बनवल्यानंतर. आणि चवीपुरतं इथे मीठ घालायचं आहे.
तर आता मीठ घालून झालेलं आहे. तर एक दोन मिनिटे आपण पुन्हा एकदा मस्त अशी kaju masala शिजवून घेऊया. जास्त शिजवायचं नाही, एक फक्त एक दोन मिनिटे शिजवायचं आहे. तर kaju masala शिजल्यानंतर आपण आता शेवटी घालणार आहोत फ्रेश क्रीम. तर इथे मी फ्रेश क्रीम घालत आहे. तर दुधाची जी साई असती ती इथे मी फेटून घातलेली आहे. तर आपण ही मिक्स करून घेऊया. दुधाच्या साईमुळे खूप छान थिकनेस, मस्त असा रिचनेस येतो, टेस्टी लागते. वरतून कोथिंबीर घातलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त चमचमीत kaju masala तयार झालेला आहे. तर आता आपण प्लेट सर्व करून घेऊया. तर काजू मसाल्याचा तुम्ही थिकनेस बघू शकता, मस्त अशी दाटसर झालेली आहे. अगदी हॉटेल स्टाईलसारखी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर kaju masala ही तुम्ही तंदूर रोटी, चपाती किंवा फुलके भातासोबत खाऊ शकता. तर खूप छान टेस्टी अशी ही रेसिपी आहे. अगदी स कमी साहित्यामध्ये आणि घरच्या घरी बनते. तर येत्या रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. खूप छान मस्त अशी टेस्टी चमचमीत झालेली आहे. वरतून अजून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि बाजूला कांद्याचे स्लाइस ठेवूया. तर मस्त अशी ही झालेली आहे आपली ही रेसिपी तयार. तर रक्षाबंधन स्पेशल मी ही तुमच्यासोबत शेअर केलेली आहे रेसिपी, तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.